मित्रांनो, तुम्ही सुद्धा YouTube चॅनलवरती व्हिडिओ टाकू टाकू परेशान झाले असाल आणि तुमचा यूट्यूबचा जो वॉच टाईम आहे तो कंप्लीट होत नसेल मित्रांनो, आणि तुम्हाला व्ह्यूजसुद्धा चांगल्या पद्धतीने येत नसतील, तुमचा वॉच टाईम कंप्लीट होण्यासाठी भरपूर सारा वेळ लागत आहे, तर मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये एक जबरदस्त अशी ट्रिक सांगणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, ती ट्रिक जर तुम्ही तुमच्या व्हिडिओला जर वापरली तर 100% तुमच्या व्हिडिओचा जो वॉच टाईम आहे तो लवकर वाढणार आणि यूट्यूबचा जो वॉच टाईम आहे 4000 तास वॉच टाईम जो आहे तो एका महिन्याच्या आत तुमचा कंप्लीट होणार मित्रांनो. तर ती कोणती ट्रिक आहे काय आहे एकदम मी व्हिडिओमध्ये डिटेल्स सांगणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप नका करू मित्रांनो. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तर तुम्ही माझ्या या तीन YouTube चॅनलला सबस्क्राईब नसेल केला तर नक्की सबस्क्राईब करा. कृपावंत वारकरी, आवड विठ्ठलाची आणि आवड शेतकऱ्याची. तर मित्रांनो, ही तीन YouTube चॅनल मॉनिटाईज झालेले आहेत. या 3 वर्षाच्या अनुभवानुसार मी तुम्हाला माहिती देण्याचा प्रयत्न करतो. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ खूप महत्त्वपूर्ण होणार आहे आणि अशी माहिती तुम्हाला कोणीही सांगणार नाही मित्रांनो. तर चला जरा वेळ न घालवता व्हिडिओला करूया सुरुवात. तर मित्रांनो, आपल्याला यूट्यूबचा जर वॉच टाईम जर कंप्लीट करायचा जर म्हणलं, एका महिन्याच्या जर यूट्यूबचा वॉच टाईम कंप्लीट करायचा म्हणलं तर आपल्याला काय पाहिजे मित्रांनो? व्ह्यूज. अगोदर काय पाहिजेत आपल्याला? व्ह्यूज. आपल्या व्हिडिओवरती जर चांगल्या पद्धतीने जर व्ह्यूज आल्या तर ऑटोमॅटिक आपला यूट्यूबचा जो वॉच टाईम आहे मित्रांनो तो ऑटोमॅटिक आपला यूट्यूबचा वॉच टाईम वाढेल. तर मित्रांनो, इकडे बघू शकता, मी तुम्हाला इथे स्क्रीनशॉट लावून दाखवत आहे. या स्क्रीनशॉटमध्ये जर आपल्याला तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत, त्या तीन गोष्टी जर आपण फॉलो केल्या मित्रांनो तर 100% आपल्या YouTube चॅनलवरती व्ह्यूज येणार आणि तुमचा वॉच टाईमसुद्धा कंप्लीट होणार मित्रांनो. तर बघू शकता, एक नंबरचं काय आहे? व्ह्यूज. त्याच्यानंतर दोन नंबरचा पॉईंट काय आहे खाली बघू शकता. दोन नंबरचा पॉईंट असा आहे की इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट. जर मित्रांनो तुम्ही व्हिडिओ एक नंबर बनवत असाल, तुमच्या व्हिडिओमध्ये जर क्वालिटी इतकी भारी क्वालिटी असेल आणि तुमच्या व्हिडिओवर जर इम्प्रेशन चांगलं नसेल, इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट जर चांगलं नसेल तर तुमच्या व्हिडिओवरती कोणीही क्लिक करणार नाही. आणि तुमच्या व्हिडिओवरती क्लिक न केल्यामुळे काय होईल की तुमच्या व्हिडिओवरती जास्त व्ह्यूज येणार नाहीत. जर तुमचं इथं तिन्ही जर बाण मित्रांनो बघू शकता, तिन्ही बाण ग्रीन पाहिजेत. कधी पण तुम्ही कधी पण चेक करा, तुम्ही यूट्यूबवरती व्हिडिओ अपलोड केल्याच्या नंतर एक 3-4 तासाच्या नंतर, 4-5 तासाच्या नंतर काय करा, हे तिन्ही जर बाण असे जर ग्रीन असतील मित्रांनो, एकदम फुल ग्रीन असतील. जर आपल्याला हाफ जर ग्रीन असेल, हाफ ग्रीन म्हणजे फक्त अशी हिरव्या कलरची जर राऊंडमध्ये गोल रिंग असेल तर फक्त मित्रांनो तो व्हिडिओ तुमचा सामान्य चालेल. सामान्य म्हणजे कसा की साधारण चालेल. आणि जर या तिन्ही रेषा जर एकदम ग्रीन ग्रीन असतील, फुल ग्रीनमध्ये असतील तर तो व्हिडिओ तुमचा 100% चालतो मित्रांनो, कारण त्याच्यावरती फुल ग्रीनचा मार्क आलेला आहे. फुल ग्रीन म्हणजे काय की तुमचा व्हिडिओ जो आहे तो मित्रांनो व्यवस्थित चालत आहे, व्यवस्थित योग्य दिशेने चालत आहे, म्हणजे व्हायरल होण्याच्या दिशेवर आहे. आणि त्याच्यानंतर मित्रांनो खाली जर बघितला आपण तर काय आहे की average duration, average view duration. Average view duration म्हणजे काय की आपला व्हिडिओ लोक किती मिनिटापर्यंत वॉच करत आहे. हे पण पॉईंट, हे दोन पॉईंट लय महत्त्वाचे आहेत मित्रांनो. एक म्हणजे इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट आणि दुसरा म्हणजे ॲव्हरेज व्ह्यू ड्युरेशन. हे जर मित्रांनो दोन जर ग्रीन असतील तर वरचा जो व्ह्यूचा ग्राफ आहे तो ऑटोमॅटिक ग्रीन होत असतो, त्याला ग्रीन करायची गरज नाही, ऑटोमॅटिक तुमच्या व्ह्यूज वाढत असतात. फक्त काय करायचं आपल्याला दोन पॉईंटकडे लक्ष द्यायचं आहे. एक तर म्हणजे इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट आणि मित्रांनो दुसरं म्हणजे काय ॲव्हरेज ड्युरेशन. ह्या जर दोन गोष्टी असल्या तर तुमचा 100% व्हिडिओ व्हायरल होतो. ॲव्हरेज ड्युरेशन म्हणजे कसं मित्रांनो, समजा जर तुमचा 5 मिनिटाचा व्हिडिओ असेल तर त्या व्हिडिओवरती कमीत कमी 2.5 मिनिटं किंवा 3 मिनिटं जर ॲव्हरेज सरासरी लोक जर 3 मिनिटापर्यंत किंवा 2.5 मिनिटापर्यंत जर बघत असतील तर तो तुमचा कॉन्टेंट एव्हरग्रीन असतो, म्हणजे तो कॉन्टेंट तुमचा पूर्णपणे ग्रीन होतो. आणि त्याच्यानंतर जर तुमचं जर इम्प्रेशन 8, 9, 10 टक्क्यापर्यंत असेल, 7-8 टक्क्यापासून पुढे, तर ते सुद्धा तुमचं ग्रीन राहत. पण जर तुमचं इम्प्रेशन असेल 2-3%, त्यानंतर ॲव्हरेज सुद्धा असेल एका मिनिटापर्यंत सुद्धा व्हिडिओ जर बघत नसतील तर मित्रांनो तुमचा तो व्हिडिओ व्हायरल होत नाही. आणि हेच दोन मुद्दे आहेत मित्रांनो, तुम्ही जर हे दोन मुद्दे लक्षामध्ये घेतले तर 100% तुमचा व्हिडिओ व्हायरल होतो. एक म्हणजे काय की इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट आणि दुसरा मुद्दा म्हणजे काय की ॲव्हरेज ड्युरेशन. कधी पण लक्षामध्ये ठेवा मित्रांनो, आपण जेव्हा व्हिडिओ बनवतो तेव्हा काय करायचं आपल्याला कमीत कमी एक 50 मिनिटं, 50 मिनिटं नाही सॉरी, कमीत कमी मित्रांनो आपल्याला 50% व्हिडिओ ॲव्हरेज झालाच पाहिजे. प्रत्येक क्रिएटरने आपला 50% जर व्हिडिओ बघितला तर 100% तुमचा तो व्हिडिओ व्हायरल होतो मित्रांनो. असं नाही की तुम्ही तुमचा व्हिडिओ आता तुम्ही एकदम क्वालिटी व्हिडिओ बनवला आणि क्वालिटी व्हिडिओ बनवल्यानंतर तुमचं ॲव्हरेज जे आहे ते 50%च्या वरती येत आहे, पण तुमचं इम्प्रेशन क्लिक थ्रू रेट आहे हे कमी आहे, तर मित्रांनो त्या बाबतीत सुद्धा तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार नाही. कारण की दोन्ही सुद्धा सारखे पाहिजेत, सारखे म्हणजे दोन्ही पण चालणारे पाहिजेत, थंबनेल सुद्धा चाललं पाहिजेत आणि तुमच्या व्हिडिओचं जे ॲव्हरेज आहे ते ॲव्हरेज सुद्धा चांगलं आलं पाहिजे. तर मित्रांनो या दोन गोष्टीकडे तुम्ही लक्ष द्या, 100% तुमचा व्हिडिओ व्हायरल होणार आणि मित्रांनो तुमचा यूट्यूबचा जो वॉच टाईम आहे तो ऑटोमॅटिक कंप्लीट होणार. तुम्ही वॉच टाईमच्या मागे लागू नका, तुम्ही लागा फक्त आपल्या कॉन्टेंट आणि आपलं थंबनेल या दोन गोष्टीच्या मागे लागा आणि व्यवस्थित टायटल लिहा, व्यवस्थित डिस्क्रिप्शन भरा, व्यवस्थित टॅग लावा, 100% तुमचा सुद्धा व्हिडिओ व्हायरल होईल मित्रांनो. तर मित्रांनो अशी माहिती तुम्हाला ही माहिती कोणी अगोदर सांगितली होती का? सांगितली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. आणि मित्रांनो हे आपलं मराठीमधून यूट्यूब चॅनल आहे, या मराठी क्रिएटरला सुद्धा सपोर्ट करत चला सर्वांना, कारण हिंदी क्रिएटर भरपूर झालेले आहेत, मराठी क्रिएटर खूपच कमी आहेत, त्यामुळे मराठी क्रिएटरना सुद्धा सपोर्ट करत जा. तर तुम्हाला मनापासून व्हिडिओ आवडला असेल खरंच तरच लाईक करा, अन्यथा डिसलाईक करू शकता, काय हरकत नाही. चला चॅनलवर जर नसाल तर चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.